जय भीम, नमो बुद्धाय. मी सध्या येऊन पोहोचलो आहे मुंबईतील वरळी येथे आणि वरळीतल्या अशा एका ठिकाणी जे तुमच्या सगळ्यांना माहिती असायला हवं. वरळीतील मातोश्री रमाबाई आंबेडकर स्मशानभूमीत मी सध्या आहे आणि इथे हे बघा, पाऊस भरपूर सुरू आहे सध्या. इथे आहे माता रमाबाई आंबेडकर यांचं हे समाधीस्थान आहे, त्यांची ही समाधी आहे. वंदन करा, नमस्कार करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. माता रमाईंची प्रतिमा सुद्धा आहे आणि हे समाधीस्थान माता रमाई आंबेडकर स्मशानभूमीमध्ये स्थित आहे. हे बघा, हे असं काहीसं दिसतं. इथे माता रमाईंची एक प्रतिमा सुद्धा आहे. मागे बाबासाहेबांचा एक सुंदरसा फोटो आहे आणि सध्या इकडे भरपूर असं पाणी झालं आहे, कारण पाऊस खूप वेळपासून पडतो आहे, कमीच होत नाही आहे. मी याचं शूट केलं आहे. हे बघा, बाहेरही काही फोटो लागला आहे, माहिती दिली आहे. खूप वेळ झाला आम्ही इथेच आहोत. तर आता पाऊस कमी झाला की मग निघूया. मला इथनं पुण्यालाही जायचं आहे, त्यामुळे थांबून आहे. पाऊस कमी झाला की मग निघतो. पाण्याचं हे पडतात बघा. आणि याच्यावरनंच हे कौलाचे काय म्हणतात त्याला, अशा प्रकारचं टीन आहे या समाधीस्थानावर छत्र केलं आहे तसं. तुम्ही कधी आला आहात का इकडे? नक्की सांगा व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये. जय भीम, नमो बुद्धाय.